पुढारी सांभाळत चाललेत, जनता सांभाळत नाही चालले.
विशाल पाटील होय.
तुम्ही काय सांगाल?
आमचं भाजप बरं वाटतं जरा.
गरिबांना कधी पण हाक मारलं तर आमच्या तर भेटीला येतोय.
आपकी बार मोदी सरकार.
द्यायला पाहिजे होतं आम्हाला वाटते की, पण दिलं नाही, त्याला जाईल नाही इलाज आहे, पण ते अपक्ष निवडून येणार 100%.
संजय काका नक्की निवडून येणार.
तिकीट दिलं नाही.
दिलं नाही म्हणजे काय त्यांचं ही होते, पण आता अपक्ष निवडून येते की.
बोलतो मी स्वतः भाषण ऐकलं तर त्याचं भाषण मी मोदी स्वतः ऐकलं तर Sangli त जिस गाव में लाईट नाही वो महाराष्ट्र समजू.
प्रत्येक घरोघरी खेड्यात पाड्यात सगळीकडे लाईट आहे.
भाजपानं आमचंच खाऊन आमच्यावर थरार आले.
अपक्ष निवडून असले आल्यामुळं पुन्हा कळेल त्यांना, तवर नाही.
नाही.
हा.
भाजप सरकार.
तालुक्याचं द्या सोडून आमच्या गावाला आमदार खासदार नसल्याच जमायचं.
विशाल पाटलांचा संपर्क आहे म्हणते, त्याबद्दल काय?
काय नाही, काय फरक पडत नाही.
नाही नाही, संपर्क काय थोडा आहे सर, संपर्क सारखा असतो, नाही असं नाही, पण काय काय लोक गावात जाग्यावर असल्यामुळे ते म्हणते आमच्या काकाची गाठ भेट भेटली नाही.
आम्हाला तरी चंद्रहार पाटील असं वाटतंय. भाजप 4 तास लाईट देणार, 50 तास पडणार, आम्ही शेतकऱ्यांनी मरायचं होय.
असं म्हणा की लाईट नाही म्हणून नका हो.
विशाल पाटलाने माघारी घ्यावी.
येऊ नाही तर जाऊ, चंद्रहार पाहिजे.
तुमचं काय म्हणतं?
आमचं मत आहे संजय काका.
हा?
संजय काका.
संजय काका.
आम्हाला लाईट नाही ह्याच्यावरून आम्हाला मोदी नाराज आहे.
यांच्या बाजूला नोकर आहे मी.
संजय काका. तर आमच्या भागात संजय काकाच आहे तिकडे साईडला तरी.
10 रुपये किलो बाजारात विकते ती, त्या 10 रुपये किलोला मावा तरी येतो का?
संजय काका जुन्या पहिल्यापासून आहे हो, त्यामुळे लोकांना सवय पडलेली आहे त्यांची.
काय आता काय सांगतायत ना, संजय काकाच म्हणते सगळे. काका काका.
काका.
लोकसभेला संजय काका.
संजय काकाच का?
संजय काका आमचा माणूस आमचा आहे म्हणल्यावर.
नाही, लोकसभा हा?
बीजेपी. बीजेपी.
बीजेपी.
काका.
नमस्कार. लोकसभेची वारी Primenews आपला दारी या माध्यमातून आज आपण कवठेमहांकाळ तालुक्यातील एक मोठं गाव ढालगाव की या गावची लोकसंख्या जवळजवळ 8,000च्या आसपास आहे आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं असं हे गाव. आज या गावचा आठवडा बाजार आणि आपण जाणून घेणार आहोत ढालगावकरांची लोकसभेच्या उमेदवाराबाबतची मतं. लोकसभेच्या निवडणुका लागल्या तर काय वाटतंय तुम्हाला, म्हणजे काय होईल इथे?
होईल. आता सध्या परिस्थिती अशी आहे, तीन पक्ष उभारल्यामुळं वोटिंग शेअर होणार आणि विशाल पाटील मताधिक्याने येणार.
विशाल पाटील.
हा, पण खासदार साहेबांचं काम जनसंपर्क नाही, फक्त पुढारी सांभाळत चाललेत, जनता सांभाळत नाही चालले.
लोकसभेला जनसंपर्क कसा पाहिजे? कारण आतापर्यंत इतिहास असा सांगतोय की लोकसभेला सर्वात जास्त लोकसंपर्क असलेला खासदार म्हणून संजय काकांच्याकडे पाहिलं जातं. कारण
पाहिलं जातंय ना, ते त्यांच्या तालुक्यात पाहिलं जातंय, या कवठेमहांकाळ तालुक्यात काय नाही पाहिलं जात.
तुमच्या या तालुक्यात त्यांचा जनसंपर्क नाही आहे.
हा, नाही, जास्त नाही. फक्त त्यांनी त्यांचे कार्यकर्ते जेवढे धरलेले आहेत, आम जनता त्यांनी काही धरलेली नाही.
विशाल पाटील, मग संजय काकांचे जे कार्यकर्ते आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत, पोहोचले नाहीत कधी?
नाही नाही नाही, पोचत नाही तर उर्मिष्ट आहेत सगळे, काही काही उपयोग नाही.
आता हे काय बोलले तेच होणार आहे हो, दुसरं काय नाही. हे जनतेकडे लक्ष त्यांचं नाही म्हटल्यानंतर पुढाऱ्यांचं काय होणार आहे? हे अशाच गोष्टी घडत जाणार आहे. त्या लक्ष जनतेपर्यंत लक्ष पाहिजे तर ते उपयोगाचं आहे.
या तालुक्याचे आमदार तरी तुमच्या सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचतात का? त्यांचं लक्ष आहे का?
ते आहेत, ते पोचतात.
आमदारांचं लक्ष आहे,
हाय हाय,
मग खासदार तुमच्या इथपर्यंत पोहोचत नाही असं?
आमच्यापर्यंत पोचाय सोडून त्या पुढाऱ्यापर्यंत पोहोचते तर ते वरच्यावरच संपवून टाकते, ती आमच्यापर्यंत पोचत नाही ती.
खासदार साहेबांचा 2 टर्मला निवडून आलेले आहेत, तिसऱ्या टर्मला यायचं असेल तर जनतेशी संपर्क झाला पाहिजे त्यांचा. आणि आता ही काय आहे, मोदीच्या लहरीमुळं चान्स आहे त्यांना, खरं ते आम जनतेपर्यंत पोचले पाहिजेत. नुसते नेते नेते पुढारी पकडायला लागलेत, बाकीच्या जनतेचे काय काय समस्या जाणून घेत नाहीत.
काय सांगता तुम्ही? आज ढालगाव लोकसभेच्या निवडणुका लागल्या. ढालगाव हे कवठेमहांकाळ तालुक्यातलं सगळ्यात मोठं गाव, दुसरं गाव मोठं गाव म्हणून ओळखलं जातं. तर लोकसभेच्या निवडणुका लागल्या तर आताची काय परिस्थिती वाटते तुम्हाला, काय होईल?
काय परिस्थिती, मोदी येण्याची शक्यता आहे 100%. मोदी येण्याची 100% शक्यता आहे म्हणून.
अच्छा अच्छा, हा
मोदींनी कामं चांगली केली सगळी.
केली.
केले.
बघूया, इथं संमिश्र प्रतिक्रिया लोकांच्या येत आहेत आणि काही लोकांचं म्हणणं आहे की विशाल पाटील येत आहेत, काही लोकांचं म्हणणं आहे की नरेंद्र मोदींच्यामुळं संजय काकांनाही चांगलं मताधिक्य मिळेल, परंतु लोकसंपर्क थोडासा कमी आहे असं इथं त्यांचं म्हणणं येतंय. बघूया, जाणून घेऊयात काय अजून काय सांगणार.
ते काय अल्पसंख्यांना हे ते थोडा विचार केला पाहिजे, सीमा काय आहे ते केलं पाहिजे. काय सुद्धा कुठलं काम होईना झालेलं आहे. फक्त एक ठराविक समाज धरून चालायला लागलेले आहे, ठराविक समाज धरून चालणार नाही. सर्वसामान्य माणसांना आणि जी ओबीसी आहे ते बाकीच्यांना बी त्यांनी धरलं पाहिजे. हा, आणि अल्पसंख्यांचा कोणच विचार करत नाही. कुठल्याही गावात जावा तुम्ही, अल्पसंख्या आम्ही आहे का नाही, आम्हाला कोणीही विचार करत नाही. त्याच्याबद्दल थोडा विचार व्हावा, त्या अल्पसंख्येबद्दल थोडा विचार व्हावा त्यांचा.
आपण या काय सांगाल, लोकसभा निवडणुका लागल्यात, काय वाटतं तुम्हाला?
विशाल पाटील जिंदाबाद.
विशाल पाटीलच का?
गरिबांना कधी पण हाक मारल्या तर आमच्या तर भेटीला येतोय, आमच्या घरोघरी येऊन जातोय, त्यामुळे आपल्या अडचण नाही. संजय काका आपल्या मेळात नसतोय कधी.
मग आता
एक तर्फे आपलं काँग्रेस असल्यामुळे फिक्स विशाल पाटील.
अशा संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला आज या बाजारपेठेत ऐकायला मिळत आहेत. बघूया आपण इथं काही लोक थांबलेत साधारणतः. मामा, काय सांगाल, लोकसभा निवडणुका लागली आहेत, खासदारकीला काय वाटते?
आम्ही विशाल पाटील.
विशाल पाटील. विशाल पाटीलच का?
ते आम्हाला काकानं बाजूबाजूला काय केलं नाही, काकानं काय काम केलं.
काम केलेलं नाही. हा,
मोदी सरकारनं काय काम केलेलं नाही.
काम केलेलं नाही.
हा.
मग आता केंद्रात पण मोदी सरकार आहे आणि खाली मोदी सरकार आहे, मग तरी काय वाटतंय तुम्हाला?
तरी अंदाज बघा, काँग्रेस सरकार बसेल असा अंदाज आहे.
काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडीत 2 सीट आहेत, म्हणजे 2 उमेदवार आहेत, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील, आणि भारतीय जनता पार्टीचे एकच उमेदवार आहेत संजय काका पाटील. तुम्हाला काय वाटतंय यामध्ये?
जे काँग्रेस बसणार यावेळेला.
काँग्रेस. बोला, काय सांगाल?
Sangli लोकसभा.
लोकसभा.
विशाल दादा.
हा?
विशाल दादा.
विशाल दादा का?
विशाल दादा म्हणजे त्यांचं चांगलं काम आहे का नाही, कार्य चांगलं आहे.
विशाल दादांना तिकीट काँग्रेसनं दिली नाही, त्याबद्दल काय सांगाल?
काँग्रेस नाही दिली तर का नाही, आम्ही जनता सगळीजण आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे का नाही.
नाही, जनता म्हणून तुम्ही मान्य आहे, परंतु आज एवढा मोठा उत्स्फूर्त पाठिंबा असताना सुद्धा काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी त्यांना तिकीट दिले नाही, याबद्दल तुम्हाला काय वाटते?
ते पक्षाने जर तिकीट नाही दिलं तरी सुद्धा आम्ही त्यांना म्हणजे बऱ्यापैकी काय नाही हे करणार आहे का नाही, त्यांच्या पाठीशी राहणार आहे.
राहणार आहे.
होय, त्यांचं कार्य चांगलं आहे, त्यांचं
काय काय कामं केली त्यांनी, काय चांगलं आहे?
त्यांनी अनेक ह्याच्यामध्ये म्हणजे जे काय नाही म्हणजे का अडचणी टाइमात काय नाही त्यांनी उभा राहिले, पाठिंबा दिलाय. काय पाण्याचा असो विषय, टेंभूचा विषय असू द्या, काय असू द्या.
पाण्याचा विषय तर संजय काकांनी परवा सांगितलं की सगळ्या पाणी योजनांचा विषय स्वतः मी केंद्र सरकारकडून निधी आणून मिटवलाय.
नाही नाही, आजपर्यंत का नाही कसं आहे, शिवाजीराव बापू शेंडगे आहेत, आर आर आबा पाटील आहेत, अजितराव घोरपडे आहेत, सगळ्यांनी कामं केलेलीच काय नाही. आज आमच्या हक्क सगळ्यांनी पाठपुरावा केला त्याचा का नाही.
काय वाटतंय, लोकसभा निवडणुका लागलीत, अंदाज काय वाटतंय तुमचं, काय मत आहे?
आमचं मत आहे विशाल दादा येतील ह्यावेळी.
बरं. विशाल दादांना तिकीट काँग्रेसनं दिली नाही, त्याबद्दल काय?
नाही तरी सुद्धा त्यांचं म्हणजे राजकारणात लोकमत चांगलं आहे आणि त्यामुळे ती ह्यावेळी येतील असा अंदाज आहे.
बरोबर आहे, पण ह्या लोकमताचा आदर पक्षश्रेष्ठींनी करायला पाहिजे होता, तो केलेला नाही. त्यांना तुम्हाला असं वाटत नाही का त्यांना तिकीट द्यायला पाहिजे होती म्हणून?
द्यायला पाहिजे होतं आम्हाला वाटते की, पण दिलं नाही, त्याला काही नाही इलाज आहे. पण ते अपक्ष निवडून येणार 100%.
महाविकास आघाडीतनं चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील यांची मतविभागणी होईल असं वाटतंय तुम्हाला?
तरी पण विशाल पाटलाला जास्त मतं पडतील.
बर.
तुम्ही काय सांगाल?
विशाल पाटील.
विशाल पाटील. काय सांगाल तुम्ही?
विशाल पाटील.
विशाल पाटील. आज बघतोय आपण या ढालगावच्या बाजारामध्ये विशाल पाटलांची क्रेज जबरदस्त असलेली दिसते. चांगला उत्स्फूर्त पाठिंबा त्यांना या ठिकाणी मिळतोय आणि तिकीट जरी त्यांना मिळाली नसली तरी सुद्धा आम्ही त्यांनाच पाठिंबा देणार असं या लोकांचं म्हणणं येते. बघूयात आपण पुढे काही लोक जमलेत. मामा, काय सांगताय तुम्ही? लोकसभा निवडणुका लागले आहेत, भाजपचे संजय काका पाटील, अपक्ष विशाल पाटील आणि शिवसेनेचे चंद्रहार पाटील, कोण येईल?
हा. अपक्षालाच द्यावं असं आहे. अपक्ष.
अपक्ष का?
अहो आता ती जुना माणूस आहे, जुना माणसाचा पोरगा आहे आज, हा, म्हणून त्याला एकदा चान्स द्यायचा. दादाचा मुलगा,
दादांच्या मुलगा म्हणताय, मग दादांच्या मुलाला नातू, वसंतदादा नातवाला मग पक्षश्रेष्ठीने तिकीट का दिलं नाही?
दादाचा नातू नातू. हा, दिलं नाही म्हणजे काय त्यांचं ही होते, पण आता अपक्ष निवडून येते की अपक्ष निवडून असले आल्यामुळं पुन्हा कळेल त्यांना, तवर नाही.
तिकीट दिलं नाही. नाही.
हा,
चंद्रहार पाटील उभा आहेत,
त्याची काही शंका कमी,
नवीन आहेत, उमदाचे आहे काय?
शंका कमी, शंका कमी कमी.
ठीक आहे, बघूया आपण आता पुढं. या बाजारात सुरुवात केली आपण ढालगावच्या, काही लोक येत आहेत समोरून, त्यांच्याशी चर्चा करूया. मग लोकसभेच्या निवडणुका लागले, आपल्याला काय काय वाटतंय तरी?
हो लागलोय. आता काय वाटतं आता विशाल पाटील वाटतंय.
हा बर,
विशाल पाटील. हा, विशाल पाटील होय.
तुम्ही काय सांगाल?
आमचं भाजप बरं वाटतं जरा.
भाजप. आज इथं आता हे दोघं बरोबर चाललेत, एक भाजप आणि एक हे म्हणतंय.
हा, यांना 2000
भाजपच का बरं?
2000 मिळते म्हणून.
2000 नाही, सुधारणा व्हायला लागली देशात सगळ्या, म्हणून सुधारणा व्हायला लागली, व्हायला लागली.
हा, सुधारणा व्हायला लागली.
होय.
आणि तुमचं काय मत?
जरा काय आलंय, नवीन नवीन माणसं पाहिजेत ना जरा बोलणारे, लोकसभेत जरा जाऊन बोलणारे केंद्रात.
बर. विशाल पाटलांना का आज अपक्ष आहेत, काँग्रेसचे उमेदवार म्हणतात, पण त्यांना तिकीट दिलेलं नाही.
दिलं नाही अजून.
पक्षश्रेष्ठीने कुठं दिलंय तिकीट?
पक्षच दिलं नाही, अपक्ष आहेत ना.
अपक्ष आहे, अपक्ष चालतंय.
अपक्ष आहेत. आता चाल घेतले, निवडून आले तर तिकडचं काम हे होणार ना.
तुमचं काय मत आहे ना, काय काय होईल यावेळी?
माझं मग काय संमिश्र होईल असं वाटतंय.
बरं, मग भाजपला इथून तुमच्याकडनं रिस्पॉन्स मिळेल असं वाटतंय का?
माझं म्हणणं आहे, पण बघूया, अजून निश्चित नाही. निश्चित नाही.
बघूया आपण. काय सांगाल तुम्ही?
आपकी बार मोदी सरकार.
मोदी सरकार. भाजपच का?
भाजप म्हणजे मोदी सरकारनं देशात चांगली कामं केली, देश व्यवस्थित चालवला.
चालवलं.
संमिश्र प्रतिक्रिया इथं काय सांगाल सुरभी?
भाजप सरकार.
हा?
भाजप सरकार.
भाजप. काही लोकांचं इथं म्हणणं येतं की विशाल पाटलांचा आमच्याकडे संपर्क आहे.
तरी पण वर केंद्रात भाजप असल्यामुळे जरा
विशाल पाटलांचा संपर्क आहे म्हणजे त्याबद्दल काय सांगाल?
काय नाही, काय फरक पडत नाही.
नाही.
भाजप सरकार.
भाजप. लोकसभा निवडणुका लागली आहेत, आपल्याला काय वाटतंय यावेळी काय होईल?
घेतलं.
ढालगावमधून भारतीय जनता पार्टीचे संजय काका पाटील, शिवसेनेचे चंद्रहार पाटील आणि अपक्ष विशाल पाटील. तुम्हाला काय वाटतं?
अपक्ष विशाल पाटील.
विशाल पाटील. विशाल पाटीलच का?
नाही, संजय काकांना 10 वर्षात स्टँडिंग आमदार असताना आतापर्यंत काय केलं ह्याच्यावर सगळं डिपेंड राहतंय. गावासाठी 1 रुपयाचा निधी दिला नाही, कुठल्या गावासाठी कुठं आढावा बैठक घेतली नाही, लोकांच्या अडचणी समजून घेतल्या नाही.
आढावा बैठक
आढावा बैठक घेतली तर कळणार आहे की बाबा लोकांच्या काय अडचणी आहेत, काय मागणी आहेत.
स्थानिक आमदार हा इथल्या विधानसभेच्या
नाही, स्थानिक आमदारांची जर आम्हाला दुर्मिळ जायची कधी भेटतच नाही, त्यांचं प्रतिनिधीच कधी गाठ पडलं तर. त्यामुळं आता आमच्या गावाला, तालुक्याचं द्या सोडून, आमच्या गावाला आमदार खासदार नसल्याच जमायचं. हा, नाहीच ते ऐकलं का? नाहीच. हा? त्यामुळं काका माणूस चांगला इथपर्यंत आहे, पण कामाच्या बाबतीत आमची जर कामं होत नसतील तर आम्ही पर्याय शोधणार आहे. आम्ही म्हणजे आमचं गाव, आणि त्यामुळे इथून विशाल पाटील जास्त जाणार.
बघूया आपण काय आहे, तुम्ही काय सांगाल, काय वाटतं लोकसभेच्या बाबतीत आता इथं ढालगावमध्ये काय परिस्थिती आहे?
काय
काय वाटतं?
इथं तर आता 3 लढत आहेत म्हणते, त्याच्यामुळे
भाजपचे संजय काका पाटील, शिवसेनेचे चंद्रहार पाटील आणि काँग्रेस अपक्ष विशाल पाटील. कोण येईल?
भाजप.
भाजप. प्रतिक्रिया आपल्याला संमिश्र प्रतिक्रिया आपण ऐकत पुढे चाललोय. थांबा साईडला, थांबा गाडी. त्याशिवाय काय, कुठलं गाव? गाव कुठलं? हा, काय वाटतं लोकसभेला इथं खासदारकीला काय होईल?
विशाल दादा पाटील.
विशाल दादा पाटील.
विशाल दादा वसंतदादा पाटील, Sangli.
Sangli.
हा.
बघूया पुढं आपण प्रतिक्रिया काय सांगाल तरी लोकसभेला काय वाटतंय?
संजय काका.
संजय काका.
संजय
काही लोकांचं म्हणणं आहे की इथं विशाल पाटलांचं
आमच्याकडे पाण्याची सोय केली आहे काकांनी, थोडाफार विकास आहे आमचा.
केले.
हा.
म्हणजे तुम्हाला वाटतं यावेळी इथं मतदान बऱ्यापैकी कुणाला जाईल?
काकालाच जाणार.
काका. तुमचं काय मत आहे? भाजप, या भाजप येईल, संजय काका पाटील, अपक्ष विशाल पाटील आणि शिवसेनेचे चंद्रहार पाटील.
आम्हाला तरी चंद्रहार पाटील असं वाटतंय.
चंद्रहार पाटील
100% यावा तो.
का कारण?
हे काकाला चोराला नको आहे.
कारण सांगा.
नाही नाही, काहीच नाही केलं नाही भाजपाने. अहो, आम्हाला लाईट नाही दिवस दिवसभर.
कुठलं गाव?
मी आहे जत तालुक्यातला आणि मोदीच बोलला होता हा Sangli त पहिल्या सभेला, जिस गाव में लाईट नाही उस गाव महाराष्ट्र समजो.
शेतकऱ्यांची आपदा आमची ना लाईट चालत ना मोटर चालत.
पटतंय का काय? काय म्हणताय?
नाही, लाईट आहे, प्रत्येक ठिकाणी लाईट आहे. लाईट म्हणजे शेतीच्या पंपाला लाईट कमी भेटत असेल, एक 8 तास 10 तास देतात, त्यात 1-2 वेळा जाते लाईट. लाईट नाही असं महाराष्ट्रात लाईट नाही कुठं झालंच नाही. लाईट नाही काय लाईट? अहो, असं काय बी बोलून चालतंय.
यांचं म्हणणं
खरं ते बोलतो मी स्वतः भाषण ऐकलं त्याचं भाषण मी मोदी स्वतः ऐकलं Sangli त, जिस गाव में लाईट नाही वो महाराष्ट्र समजू. 12-12 तास लाईट येत नाही. त्याला काय करायचं?
प्रत्येक घरोघरी खेड्यात पाड्यात सगळीकडे लाईट आहे.
आमचं ऊस वाळून गेलं, आमच्या तालुक्यात सांगतो, आमचं ऊस वाळून गेलं लाईट.
ऊसाचं काय आहे बघा, तुम्हाला सांगतो, शेतीची लाईट येणार जाणार, लाईट कमी जास्त फॉल्ट असतोय.
आम्ही शेतकरी आहे ना, आम्हाला फक्त नवीन नेतृत्व पाहिजे. चंद्रहार येऊ नाही तर जाऊ, चंद्रहार पाहिजे.
या अगोदर लाईट नाही काय म्हणजे ते खरं आहे का काय?
खरंच आहे, मी बोलतोय, माझ्या तर मते खरं आहे.
आता तुमच्या तालुक्यातलं यांचं काय म्हणणं होतं?
त्यांचं मत ते आहे, ते सांगू शकतात.
लाईट तर मी सांगतो 100% सर्व खेड्यापाड्यात लाईट आहे, सगळीकडे लाईट आहे.
ढालगावचं नाही, मी अकल्याच आहे, मी शेतकरी आहे, लक्षात ठेव. आम्हाला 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 8-8 तास लाईट नाही, त्या पाण्याला काय करू? सगळंच पाहिजे ना, मग पाण्याला काय घेणं, आम्हाला लाईट द्या ना. अहो बाबा ऐक जरा, लाईटीचा यांचा नियम काय आहे? 4 तास लाईट देणार, 50 तास पडणार. आम्ही शेतकऱ्यांनी मरायचं होय.
असं म्हणा की लाईट नाही म्हणू नका हो.
लाईट नाही, लाईट पाहिजे ना मग ती.
लाईट नाही म्हणू नका, लाईट आहे.
तुम्ही म्हणू नका मला, माझं वैयक्तिक आहे ती. आम्हाला लाईट नाही ह्याच्यावरून आम्हाला मोदी नाराज आहे.
नाही, लाईट आहे, लाईट आहे प्रत्येक ठिकाणी, लाईटीचा काय प्रॉब्लेम नाही.
आमच्या तालुक्याला लाईट नाही.
आपण आकले गावामध्ये पाणी,
पाण्याची सोय केलेली आहे आमच्या.
तुमच्या गावात पाणी सोय आहे का?
पाण्याशिवाय आता इलेक्शन आहे म्हणताना आहे, 4 महिन्यात तासभर सोडतात आणि झालं, बागायत ऊस केला की वाळून जातंय. आता सोडले की 4 महिन्यात इलेक्शनच्या तोंडावर सोडलंय हो. खरी गोष्ट आहे, खरं बोलायचं.
या जत तालुक्यात भरपूर पाणी सोडले. अंकल डोरलीला तर हमेशा पाणी आहे. आता आम्हाला एक पहिली वेळ आलो चोरोची साईडला, हा आता पहिली वेळ सोडले.
शेतकऱ्याला लाईट वेळेत देणे,
लाईट देतच नाही ते लाईट ही घरात
आता ही शेतकरी म्हणजे इकडला सगळा दुष्काळी भाग असल्यामुळे लाईटीचा प्रॉब्लेम जास्त असल्यामुळे अडचण.
काय वाटतंय, कोण येईल, कोण येईल?
नाही, कोणी जर आलं तर फक्त विकास कामं करणारा, विकास करणाराच माणूस हवा आहे आपल्याला.
विकास कामं. मग काय वाटतं या तीन उमेदवारामध्ये? संजय काका पाटील, विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील.
काय शेवटी जनमताचा कौल आहे. लोक जे पसंती देतील तोच माणूस येणार आहे. तिघच
पद्धतशीर फिरकी घेताय तुम्ही, पण मनातलं अजून काय सांगा?
नाही, तिघे तसे चांगलेच आहेत, पण लोकांच्या मनात काय हा महत्वाचा विषय आहे ना.
चला, यांचं म्हणणं आहे तिन्ही उमेदवार चांगले आहेत, शेवटी जनमतावरती राहणार आहे. बघूया आपण ढालगावच्या बाजारात पुढे जाऊन काय प्रतिक्रिया येतात ते. काय वाटतंय यावेळी खासदारकीला तीन उमेदवार, कमीत कमी 3 उमेदवार तरी मैदानात आहेत, तुम्हाला काय वाटतं?
चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटीलच का?
चांगला आहे, नवीन नेतृत्व आहे.
बर.
हा.
तुमचं काय म्हणतं?
आमचं मत आहे संजय काका.
हा?
संजय काका.
संजय काका.
हा, संजय काका बऱ्यापैकी कामं केलेले आहे ते, त्याच्यामुळे संजय काका म्हणतो.
बरं. काय काय विकास कामं केली तिथं?
विकास कामं आता काय आहे, ते पाण्याचे प्रश्न चालू आहे आता आणि कुठले काही कामं आहेत हातात घेतलेली आहे ते त्यांनी, ते काम चालू आहे त्यांचे.
बऱ्याच लोकांचं म्हणणं येतं की ढालगावमध्ये काकांचा संपर्क नाही.
नाही नाही, संपर्क काय थोडा आहे सर, संपर्क सारखा असतो, नाही असं नाही, पण काय काय लोक गावात जाग्यावर रस्त्यामुळे ते म्हणते ते आमच्या काकाच्या गावात गाठ भेट भेटली नाही, असं आहे. त्यामुळे काका काय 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 इंद्रिय सारखं येतात काका, काय अडचण नाही काय.
चंद्रहार पाटलांना महाविकास आघाडीने तिकीट दिलं, परंतु महाविकास आघाडीचाच घटक पक्ष म्हणून जो काँग्रेसचे विशाल पाटील आहेत त्यांनी अपक्ष लढण्याची भूमिका घेतली, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
विशाल पाटलांनी माघारी घ्यावी हे सांगणार आहे माझं.
विशाल पाटलांचं म्हणणं येतं की शिवसेनेची इथं ताकद नाही, शिवसेनेची ताकद इथं नाही, हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे असं विशाल पाटलांचं म्हणणं येतंय, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, आणि काँग्रेसनं माघारीच घ्यायचे हे सांग, हो घेतले पाहिजे हेच माझं सांगणं आहे.
काँग्रेसनं माघार घेतली तर चंद्रहार पाटील बऱ्यापैकी
2 लाख मतांनी निवडून येतील.
निवडून येतील.
हो.
बघूया आपण या ठिकाणी काय सांगाल, काय वाटतंय, बोला की. आपण उभं राहिलो ना, खासदारकीला मतदान करणार आहे आपण, मग काय वाटतंय कोणी?
सांगी चंद्रहार पाटील म्हणून सांग, शिवसेना ओनली.
तुम्ही सांगा.
ओनली शिवसेना बस.
लोकसभेच्या निवडणुका लागले तर आपण आज इथला एक सजग मतदार आहोत, आपल्याला इथला खासदार निवडायचा अधिकार 5 वर्षांनी येतोय, मग यावेळी काय वाटतंय तुम्हाला, काय होईल?
यावेळी आदरणीय विशाल पाटलांचा वारा जास्त आहे आमच्या भागात.
बरं. वारं जास्त आहे म्हणजे काय कारण काय?
कारण म्हणजे काय झालंय, भाजप विरोधातच लोकांची लाट आहे. इथला उमेदवार महत्वाचा नाही, जे लोकशाही दडपण्याचे जे काम चालू आहे किंवा या सरकारी यंत्रणाचा मनमानी कारभार वगैरे जे चालू आहे ते विरोधात एक संतापी लाट आहे.
तेच कारण.
इथल्या उमेदवारापेक्षा इथल्या जनतेचं कोणा काय संजय काका कोणा शत्रू नाहीत किंवा संजय काकावर प्रेम असं काय विषय नाही, ते फक्त भाजपा विरोधातलं मतदान आहे असा विषय आहे.
संजय काकांनी तर सांगितले की नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी भारतीय जनता पार्टीला निवडून देणं गरजेचं आहे, कारण देशभर भाजपची लाट आहे.
नाही, विषय कसा साहेब, ते आता भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, तर उमेदवार म्हटलं आता प्रत्येकाचा प्रचार करणं किंवा सांगणं ते स्वाभाविक आहे, की जनता म्हणून बोलतोय आम्ही.
आणि मग विशाल पाटलांना एवढा उत्स्फूर्त पाठिंबा असताना सुद्धा काँग्रेसने त्यांना तिकीट अधिकृतपणे का दिली नाही?
आता तो पक्षाचा अंतर्गत विषय आहे, पक्षाच्या जे काय त्यांची संख्या बेरीज आहे त्याचा विषय आहे, त्याचा बोलायला आम्हाला काय जनतेला अधिकार नाही. तो त्या आघाडीने घेतलेला निर्णय, वरिष्ठ नेत्यांनी काहीतरी विचार करून निर्णय घेतलाय, पण इथल्या जनतेला वाटतंय त्यांनी अपक्ष अर्ज भरलाय आणि जनता त्यांच्या सोबत आहे.
तरी तुम्हाला काँग्रेसकडून आज हे वसंतदादांचे नातू आहेत, काँग्रेसची एकनिष्ठ आहेत, तरीही काँग्रेस पक्षाकडून त्यांना तिकीट दिलं नाही, याबद्दल काय थोडं वाईट वाटतंय किंवा काय?
नाही, 100% नाराज आहे. आजपर्यंत त्यांनी एवढे काँग्रेसची एकनिष्ठ सेवा केली किंवा एकनिष्ठ काम केले, त्यांना तिकीट देण्याबद्दल नाराजी 100%च आहे. पण काँग्रेसबद्दल आमचंही प्रेम कुठेही कमी नाही, आम्ही पण काँग्रेसची संघटना 10 वर्ष झालं आम्ही पण भाजपचं काम केलं, पण आज एक व्यावसायिक म्हणून, एक मतदार म्हणून कुठं त्यांची धोरणं चुकीची वाटतात आम्हाला, म्हणून आम्ही विशालदादांचं काम 100% होते.
आमचं काय म्हणणं नाही आता काय.
गाव कुठलं प्रॉपर?
ढालगाव आहे.
भारतीय जनता पार्टीकडून संजय काका पाटील, शिवसेनेकडनं चंद्रहार पाटील आणि अपक्ष म्हणून विशाल पाटील आहेत. असे तीन उमेदवार तरी फायनल आहेत. काय वाटतंय?
तर आमच्या भागात संजय काकाच आहे तिकडे साईडला तरी आमच्या भागात आहेत.
संजय काका का थोडंसं सांगाल का?
संजय काका जुन्या पहिल्यापासून आहेत हो, त्यामुळे लोकांना सवय पडलेली आहे त्यांची, त्यामुळे संजय काका आमच्या भागात संजय काकाच आहेत, संजय काकाच आहेत.
बघूया, तुम्ही काय सांगाल, काय वाटतं?
मी काय म्हणतो माहिती आहे का, हे इलेक्शन आहे का नाही, काय तीन आहे ते है नाही, तर आता ही उमेदवार तीन आहे ते, तरी आता काय होतं काय समजा, पण ते अपक्ष आहे का नाही ते निवडून येणार बघा.
अपक्ष विशाल पाटील आहे.
विशाल पाटील येणार बघा.
मग कसा आहे का अंदाज? कसं
अंदाज मग ह्या भागातलं जे आहे की नाही, त्या भागातलं म्हणजे संस्था म्हणा, कुठलं काय सगळं म्हणजे काँग्रेस पक्षाचं आहे, त्याच्यामुळे ते निवडून येणार.
लोकसभेच्या निवडणुका लागलीत, काय वाटतंय? काय
काय आता संजय काकाला मतदान करायचं, संजय काकाला मतदान करायचं.
संजय काकांना कशी परिस्थिती आहे?
हे काय सांगता येत नाही, पण संजय काका नक्की निवडून येणार, लीड आहे.
बघूया आपण बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया इथल्या लोकांच्या ऐकायला मिळत आहेत. काय वाटतंय, लोकसभा निवडणुका लागलीत, काय वाटतं कोण येईल निवडून? काय
कोण आता काय माहिती, संजय काका येईल म्हणते, अजून काय कळणार कसं?
संजय काका, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील.
काय आता काय सांगतायत ना, संजय काकाच म्हणते सगळे.
निवडणुका सुरू आहेत लोकसभेच्या मैदानात आज जवळजवळ 3 उमेदवार आहेत, संजय काका, विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील. काय वाटतंय तुम्हाला?
कोण हे तिघं पण टफाट लागणार यांच्यात. हा, हे सगळे चोर गेलेत फक्त भाजपात. भाजपानं आमचंच खाऊन आमच्यावर फिरायला आलेली. हे जे 6,000 रुपये पाठवतात ना शेतकऱ्यांचा, जीएसटी 18% लावलाय का, मान्य आहे का? त्याच्यावर खाद्यपदार्थ जीएसटी आहे, कपड्यावर जीएसटी आहे, आणि तेच आमचे पैसे आम्हाला देतात. त्यांचा हिसाब काढा आणि आमचा ते 6,000 रुपये देतात ना, त्यांचा हिसाब काढा वर्षाचा. आमचंच खाते ना आमच्यावर फिरते.
तरी काय वाटतं तुम्हाला यावेळी कोण येईल?
भाजप बसत नाही.
नाही पण दुसरं कोण येईल वाटतं?
हे ना टप्पा ठेवणार, सांगू शकत नाही, टप्पा ठेवणार.
फाईट टफ होणार.
हा, 100%. आपलं खाते आपलं शेतकऱ्यांनी एक वर्ष नाही कमवलं तर नोकरदार कुठं जातो मला आम्हाला बघायचं मग.
पैसे फोडून खाते विचारायचा मला.
बरोबर आहे. मग शेतकऱ्याच्या मालाला दर
शेतकऱ्याच्या मालाला तुम्ही जोपर्यंत दर देत नाही तोपर्यंत तुम्ही जेव्हा तेव्हा म्हणजे आम्ही हे करणार ते करा, काय केले आता बरं यांनी?
शेतकऱ्याच्या मालाला दर तर देश स्वतंत्र झाल्यापासून मिळत नाही.
हा.
शेतकरी असाच आहे.
कांदा पिकवायचा 10 रुपये किलो बाजारात विकते ती, त्या 10 रुपये किलोला मावा तरी येतो का? चहा तरी येतो का तुम्ही?
ही आत्ताची परिस्थिती नाही, देश स्वतंत्र झाल्यापासून म्हणजे सुरुवातीपासून शेतकऱ्याला
आणि जेव्हा कांदा येतो बाजारात, आज शाळू 60 रुपये चालू होता, होता का नव्हता? मग शेतकऱ्याचा माल आला बाहेर डायरेक्ट 32 रुपये. यांच्या बाजूला नोकर आहे मी.
बरोबर.
हा.
मग आता निवडून कोण येईल माहित नाही.
हे टपाट होणार, एक 99% भाजप असणार नाही, एवढं मात्र पक्का आहे आम्हाला नाही.
बघूया आपण या ढालगावच्या या बाजारात संमिश्र प्रतिक्रिया. मग काय वाटतंय खासदारकीला कोण येईल निवडून अंदाज?
का काय
काका, काय वाटतंय यावेळी लोकसभेला?
लोकसभेला संजय काका.
संजय काका. संजय काकाच का?
संजय काका आमचा माणूस आमचा आहे म्हणल्यावर
बर.
संजय काका, बाकी भानगड काय नाही.
नाही. संमिश्र प्रतिक्रिया आज या बाजारात ऐकणं काय वाटतंय? नाही, लोकसभा हा?
बीजेपी. बीजेपी.
बीजेपी.
काका.
बघूया जरा एक मिनिट. मावशी, काय वाटतंय, लोकसभा लागलेत निवडणुका, काय कोण येईल निवडून?
असं काही सांगू शकत नाही दादा आम्ही.
का बरं?
कसं काय कुणाचाही माहिती आहे का आपल्याला?
नाही, संजय काका, विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील.
असं काही सांगू शकत नाही आम्ही कुणाचं काय.
शेतकरी व्यापारी आहे ना तुम्ही, मग काय प्रश्न आहेत का माल म्हणजे आता तुमचे काय प्रश्न?
काय नाही प्रश्न, मालाला गिरायक मालाला भावच तुम्ही लोक देत नाही आणि काय प्रश्न करणार आहे?
मालाला भाव नाही.
नाही मग.
मग त्यासाठी तर आपल्याला आपला खासदार पाहिजे ना. त्यासाठी खासदार पाहिजे ना शेतकरी. मग काय वाटतंय तुम्हाला, आपण तुम्ही कष्टाने एवढं हे करताय?
करतोय ना कष्टानं, पण त्याला कसं आता हे करणार आहे आम्ही परत?
मग असंच बघत बसणार कुणी येऊ दे?
तुम्ही लोकांनी बघायला लावले म्हटल्यावर बघतच बसायचं.
मग तेच विचारतोय, मतदान तुमच्या हातात आहे.
10 रुपये आता हे निवडून कोणी सांगू शकत नाही आम्हाला.
बरं, चला. हा.
काका येते.
कोण?
काका.
ठीक आहे. संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला या बाजारात आज ऐकायला मिळते.